आभार, आभार, आभार. नुकत्याच झालेल्या शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीत पंच्याहत्तर टक्के माता भगिनींनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तसेच या निवडणुकीत मी सौ सायली दिगंबर उर्फ भूषण मोरे नगराध्यक्षपदासाठी निवडणूक रिंगणात असताना तमाम माता भगिनींनी, मतदार राजांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल मनापासून मनपूर्वक आभार. तसेच या लोकशाही उत्सवात श्री साईबाबांच्या कृपेने आणि जनतेच्या आशीर्वादाने आपली सेवा करण्याची संधी मिळाली तर प्रत्येकाच्या घरी प्रत्यक्ष भेटून आपला आशीर्वाद घेईल. आपलीच सौ सायली दिगंबर उर्फ भूषण मोरे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, शिर्डी नगर परिषद, शिर्डी.